बघ येतात लगी किडे खायला. तर आले पिल्लू जवळ आहे ना, म्हणून जरा ती मारू शकती. कसली भारी आहे म्हणा राव.
Waiting for your call. Ever since that summer, waiting for your call. No, you know my number. Waiting for your call. When didn't ask you what's your name, and the fun we had is.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलं आहे 12:30 बराबर. आणि पोरांनी आता फोन केलता, गोट्या आमच्या नेमकं चिकनचा बेती कोण कोण बघायला लागेल. त्या गाडीचा मालक आहे का?
आहे ना.
<laughs> अरे ते जाता, चला जावा, परत नको दिसू. <laughs> तुझा असून तरी काय फायदा आहे जावा.
सही पकड़े हैं.
ए बस बाबा, अरे पार्टी बिर्टी दे की, 12 पास झाला तू.
जरा जरा. व्हेजला व्हेज, नॉन व्हेजला नॉन व्हेज झाली फार्म हाऊस. आता आजच, आज सांग.
फार्म हाऊस ना? अरे स्पॉन्सर ट्रिप आहे ती. चल लवकर उरक बाई. ठीक आहे, इथं
नाही नाही, बांधली.
वरून सोडून आली का मग?
बोला बोला, बांधली ते.
आपली हरा घास एन्जॉय करते. फक्त चारा टाकायचा होता का त्याला?
पाणी बादली भरून ठेवायची, आता 24 तास पाणी ठेवायला लागतं.
हा, इथं मुंगे पण आहे रे दावणीत, म्हणून हे बकेट मध्ये ठेवलंय पाणी. सॉरी, घास. घास नाही काढ तो, घास तर नाही याच्याकडे. अजून आपल्या याच्या खालुंबऱ्यात त्याचं थोडं काम आहे. खालुंबऱ्यात गेल्यानंतर कॉफी घेऊ आणि परत येऊ. मग गोट्यात सगळं सामान सज्ज केलेलं आहे. आजचं बेतचं चिकन आहे, आज चिकन. आता आता जरा ऊन कमी लागायला लागले, पण आहे ना जरा असं दमट झालं जास्त, ढगाळ वातावरण, त्याच्यामुळं गरम लय होतंय, वाईट घाम लय येतो इथं. घरी एसीमुळे तरी ना जरा थांबूशी वाटतंय, विदाऊट एसी तर नाही झोपणार मी. नेमका एसीचा फिल्टर पण चेंज केला मी, त्याच्यामुळं गार हवा लागायला लागली चांगली. अजून किती वेळ लागेल? एकच बादली पाजतो का तिला?
एकच बादली प्यानार ती.
<laughs>
बारीक पोरं आहे.
फिल्टर का पाणी लाय गया.
बाल विकास मधले का प्रश्न विचारतो.
<laughs> आता मग काय गाय एक ये दोन बादले पिन, एक बादली पिन, ते विचारते रे.
अंदाज आहे रे तिचा, एकच पीक.
हा. खाना पाणी साथ में दावर मध्ये सगळं सज्ज करून जातोय आगडी. चला आता जागेवर अशी ठेवायची का? पाणी नाही सांडवणार का ती? पण पाणी सांडणार तिच्या रे.
सवय लागली तरी तिला.
हा का? अरे ते असं टब भेटून ना एक, तो फिट करून ठेवायचं डायरेक्ट स्क्रू मारून.
अर्धा ते म्हणजे जेव्हा वाटत तेव्हा पाणी का भाऊ, त्याला खर्च किती माहिती का?
हा.
म्हणजे तू कसं म्हणतोय जुगाड मध्ये नाही करता येत रे भाऊ, ते करायच लागते, ते घ्यायलाच लागते.
जुगाड मध्ये करतायत रे. हा का?
मग
<laughs>
दादा काळोखे. आता गावताय की तुम्ही.
कुठे आज ट्रिप आहे का याची? शेण आहे काय ते? कमले दादा, शेणाच्या ट्रिप आहे का आज दिवसभर?
एक ट्रिप का 800 आहे भाई.
किती आहे?
800.
800 आहे का? वा, माझ्या आपले.
काल तर पाच दहा दहा एक ट्रिप नाही, काल सहा सात होते.
100 आहे, 100 आहे.
ओ मागातले द्या, हो ये वाले द्या. अरे घे मागातले.
महागातले काय?
पाच झाला तू.
कुठं 90% पडले, 50%.
कुठलं 50% वाला आहे. हा.
2,000 years later.
Still remember how you sound and the way you calm me down.
किती 1 वाजले आता. तुला काय काम करायचं इथं? पाहुणे का जायचे का?
हम्म.
का पेढे 12 पाच झालं म्हणून आहे तर मला मटण चार <laughs> बाकी सोडून क्वार्टर तुम्ही गोट्यान तुम्ही स्पॉन्सर आहे ते जेवण, स्पॉन्सर चिकन आहे.
मावशी ये ना गोठवाच, ये ना गोठवाच. खोटरडी काय? मटण भेटल्याशी मतलब, भेटल्याशी मतलब स्पॉन्सर चान्सर तसलं काय नको सांग.
स्पॉन्सरशिप खायला घालता काय आम्हाला तुम्ही?
2,000 years later.
When we went behind the bar, taking what we thought was ours. I was wasted, it was late, but I knew I met my fate. You were all I've waited for. Guess I can wait a little more. Yeah. It was just one of those nights when it's better
आत्ता साधारण 2 वाजल्यात. सकाळ धरून काही खाल्लं नव्हतं. आता डायरेक्ट म्हणलं लेटच उठलो होतो जसं 12 साधारण 12 वाजता उठलो होतो. मयूरने फोन केला आपल्याला सज्ज आहे आणि मग हा म्हणतोय की तुला नेतो पार्टीला. <laughs> कायची कॉन्ट्री मधल्या तर विषयाला पार्टी म्हणतो हा. खालुमऱ्यात काम होतं, खालुमऱ्यात तसंच म्हणलं कॉफी पिऊ, कॅपेचिनो घेतली मस्त. बाहेर आलेलं गरम होतं. आता एसी असतो यांचा फुल.
than in all the movies, perfectly aligned. I fell into you and you into me. Just one of
half pant बघितली का राई बाई? नाही इथं शॉर्ट पॅन्ट घालून होतो, जीन्स पॅन्ट घातली होती मी. नीट खाता यायचं नाही मला, मग दाबून खाणार सगळे. आता मटन स्पॉन्सर आहे पण भाकर सगळ्या करून आणायला लावले त्यांनी. <laughs> भाकरी जर करायला बसली असती ना अवघड झालं असतं त्यांचं. भात केला यांनी, राईस केलेला आहे, फक्त भाकर चालवली आता मी.
those nights when you wake up After thinking it's a dream.
चक्रधारीचा ताफा केवढा आहे. गाई पण आहे का याचे का?
काही आहे, गोरा आहे.
गोरा चांगला आहे का?
चांगलं आहे.
भारी.
सावध आहे.
चांगली हवा येते रे या साईडनं. नेट लावले यांनी. काय बेत आज? आचारी काय म्हणतो तू? ए आचारी दांगट. बाकीची कुठे गेली?
हो, आम्ही ना आलाय मागं.
आपला चुला कुठे? चुला अभिनव, अभिनव काय कामाचा नाही, खायच्या कामाचा आहे फक्त. चुला कुठे आहे चुला?
लय शिवला.
अरे शिगडी.
शिवला बिला नाही, अपडेट झाले आम्ही मोदी सरकारच्या ह्याच्यात. शिवला नाही आता काय हे, शिगडी.
काय शिगडी का? हे भारी इथं पार्टी बिर्टीला सेटल भारी इथं.
काय बोलतो? हे कसं आहे?
सिमनचा होता का रे हा गोरा?
हा?
सिमनचा होता काय?
काय माहिती.
ए, पाणी बिणी का ठुल्यानी? पाणी लय भारी केलंय नोक.
दिवसभर पाणी ठेवते.
मी तुला म्हणत ना असं कर, पाणी चारा पाणी चारा.
ते दिवसभर पाणी ठेवते, सकाळ संध्याकाळ वैरण पडतो.
मग चांगले ना उलट तेच.
वास लय गरम आहे का?
हा का? तिसरी घास खास थायलंडवरून घास मागवलेला आहे याचं बियाणं. कसं आहे ते? ऊसाचं उत्पादन होणार आहे मोठं. दांगट. आता ते गोठा आहे, तिथून चाललो आम्ही. इथं एक ना विहीर आहे, विहीर चालू करायचं बटन, पाणी भरायचे. बाशी पाणी नाहीये. आणि ते ठाकराचे लोक बघा, त्यांच्याकडे गोड आहे गोड. आपल्या बारकी शिंगी बघायची यांच्याकडे. आमच्याकडे शिंगी वाईट, त्यांच्याकडे चांगली. शिवराज सिंग चौहान बॉडी दाखवता ना. <laughs> वा छा गए छा गए. ना असे नांगरणी चालू आहे. तर नांगरतात ना असे माग बगळ येतात लगी किडे खायला. तर आले असे किडे खातात हे बगळ. आता जास्त पक्षी पण बघायला भेटत नाही. चिमण्यांचं पहिलं थवची थवा असायच्या, थवा पण नाही. तर हे रानात आहे ना डेव्हलपमेंट नाही एवढी, रोड नाही मुळात नाही इथपर्यंत यायला. पुढं कंपन्या झाल्या अशा पुढं पुढं रोडला, पण मागं रोड नसल्यामुळे ना अजून शेती करतात लोक, पण चांगली करतात सगळी शेती. रानात आले असे जुने दिवस आठवतात. ताकद का परिचय. बरेच जलेकरी घेतात ताकद. अय ठाकराची यांची वस्ती अशा प्रत्येक आहे ना शेतात थांबतात. मग हे बकर चारतात ना अशा, त्यांचं वेस्ट इथं खाली पडतं, मग उत्पादन वाढत असतं. कुत्रं कसलंय वा काय ना असे गोड आहे, तीन आहे गोड आहे ना, एक गुढी आहे.
गोडागुडी दोन्ही.
<laughs> गोडी मारीन राव. हो, पिल्लू जवळ आहे ना म्हणून जरा ती मारू शकती. कसली भारी आहे म्हणा राव. ए वस्तू ना आधी पण राव. पंचकल्याण आहे, पंचकल्याण, पंचकल्याण चांगली रे. अडय ना इथं होतं सुटून तिकडे गेले आणि आता कुणाला असा हात लावून देत नाही. ती बारकी पोरगी आलीत ना तिलाच हात लावून देतो गोड फक्त. त्या माणसाला पण हात नाही लावून देतो, तो लावलीच ना हात. आता ही पोरी धरी बघा. हे या पोरीला काहीच नाही करीत हो ती गोडी. ते पिल्लू बघायचं होतं रे आम्हाला. चल बरं तिला विचारू, देते का?
देते धरून त्यांनी आम्ही माग आलतो तेव्हा त्यांनी दिली. पटापटा चल तू असं बघाय.
चला मी इकडून चल ना, मी इकडून येतो की पाहू ना ती
ही अजून महिन्याची झालीच मला नाही झाली अजून महिन्याची.
महिन्याची नाही आली.
नाही झाली अजून.
मग किती झाला असेल तिला?
ही 15 दिवस झाले असेल.
हा का, चांगलं पंचकल्याण आहे.
हां, तिला मोठी पंचकल्याण बघितलं दिसतं मग.
पंचकल्याण ना भारी आहे.
हा आहे ना पंचकल्याण. हम्म.
तुम्हाला आपण हात लावून देत नाही गोड, पुरीला हात लावा तुमच्या.
नाही ना, येऊनच देत नाही. पोरीला आणि ती मंडळी हात लावायची नाही तर मना नाही.
हा का, मग आता कुठं जाणार इथून?
हाय हे अंटणीचे.
इथं किती दिवस आता?
इथं अजून 4-5 दिवस आहे.
4-5 दिवस. नंतर
नंतर ढवळपुरी, अहमदनगर, पारनेर, पारनेर, विलास लंके.
डोळपुरी कुठं आलं? कोण तालुका? पारनेर. हा रानातली मोटर चालू केली आम्ही आता विहिरीची. पुढं पाणी येतं, पोर घेतात, भात शिजवतात. आता बाजरी काढ आलेली लोकांची. हे जरा पाऊस काय आहे?
बाजरी घे.
ज्वारी काय बाजरीचे नाही आता गंड मला नाही बाजरी. <laughs> निळा निळा आहे का?
निळवा आहे निळवा. तो तुम्ही निळव्या खाता, निळव्याची कणसं खाता का?
इथं बाजरी कोण?
तुम्ही निळव्याची कणसं खाता का? ते जनावरांचं खाद्य आहे रे.
अरे <laughs>
बॅटरी यार.
अरे इथं बघितलं मी जरा टाप टाकली रे.
काय टाक टाक.
मी आता किती वर्षातून रानात आलोय.
अरे पण आणि नुसतं
नाही कळलं मला कंस नाही नाही वाटत का ज्वारी सारखं कडब्यासारखं, कडब्यासारखं नाही वाटत का?
काय वाटतं काय?
सोनू सोनू आचारी आहे. झालं का ना सोनू आपलं मटन चिकन केलं, चिकन राईस करतायत.
आपण नाही खाल्लं का? आज बिझी आहे तिथे.
व्हेज आहे का? व्हेज. स आचारी सोनू मेन आचारी हा का?
ए, तू असं नको करू, असं नको करू, येड्यागत नको करू.
तुम्ही आचारी कळा नको का?
एवढं फक्त आठवते.
पस्पिन व्हेज, व्हेज बॉय दोघच आहे. कुणाल पनू दादा पुढे तो नको, तो नंतर दाखव आपण त्याला.
Now it's just a memory. I've been waiting for your call ever since that summer. Waiting for your call. No, you know my number. Waiting for your call. When Summer, spring or fall. I'll be waiting for your call. I'll be waiting for your call.
किती मोठ्याने भेटली का? गार आहे का? चमू दादा, मला पण टाक पीस थोडे जरा.
नाही देत जमा आहे का? ए, दे रे. होते का?
चांगला आहे का भात सोनू? चांगला आहे का?
खाऊन तर दे.
खाऊ नाही. चाबीन बघ, बरोबर लेग पीस काढला बरं का. चाप्टर बड्याचा आहे, लय चाप्टर आहे.
अरे लेग पीस आहे दोन तीन आहे.
ओ हा हा वाला माझा आहे बरं का. ओ हा लेग पीस माझा आहे. हा हो, तो तो तोच. हा हे दे याला, दांगटला दे.
ते हाडकं
पसपीन पसपीनचा भाऊ नाही आला. शिवम पवार पळून गेला काय? अरे काय चळच पळून गेला.
Didn't ask you what's your name, and the fun we had is to blame.
1 hour later.
वाजले बरोबर. या कंपनीच्या मागं बसलो आम्ही जेवायला सगळी. ती हवाच लागत नव्हती आणि इथं हवा यायला लागली जास्त चांगली. आभाळ आलेलं आहे पण पाऊस नाही पडणार 100%. मागं मोकळं आहे सगळं, फक्त इथं आभाळ आलेलं आहे. हवा आभाळामुळे आहे ना गरम लय होतं, गरम. लय उकाडलो मागं आम्ही कंपनीच्या मागं. इथं हवा चांगली येते जरा. लय पोट भरून जेवलो, डायरेक्ट टम झालं डायरेक्ट पोट. निम्मे तर पळून गेले आणि निम्मे गोट्यात बसलेत परत. गोट्यात जाऊ. टाइम रितेश, अरे बाहेर आहे, बाहेर हवा आहे चांगली तिथे. इथं गरम होते अजून. मोस्ट वॉन्टेड पिट्टू का नाही आला आज. पिट्टू का मेन सीझनला गेला पळून, खायच्या टायमिंगलाच गेला, घरी थांबलाय. दूध भात खाल्लं शानीनी आणि नेमकं बोरण्यात चिकन केलं होतं मस्त. हा इथं गारा, इथं गारा होय चांगली बघा बाहेर. तो ऑर्डर थांबता जातो घरी बाबा.
There was just no time for small talk. I was busy in your arms, love. Frustrated to this day. You're the one that got away, and you took my heart with you. Now I don't know what to do. Yeah, it was just one of those nights when it's better than in all the movies, perfectly alive.